भरपूर फ्लावरिंग करतात. प्लांटला समर सीझनमध्ये कोणती काळजी घ्यायची किंवा आपल्या गार्डनमध्ये हे कायमस्वरूपी राहील, त्यामुळे उन्हाळ्यातही त्याला भरपूर फुले येतील, त्यासाठी काय करायचे? प्लांटला जे सुकलेली फुले असतात ते ते तुम्ही नेहमी काढत चला, त्यामुळे Plant हेल्दी पण राहील किंवा त्याची नवीन ग्रोथ होत राहील. दुसरी गोष्ट अशी की हे Plant सेमी शेड एरियामध्ये पसंत करते, त्यासाठी तुम्ही सकाळचे दोन ते तीन तासाचे ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. जास्त ऊन लागणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर प्लांटला कोणते फर्टिलायझर द्यायचे, तर तुम्ही डी ए पीचे दाणे सात ते आठ देऊ शकता किंवा इतर प्लांटला जे कुठले फर्टिलायझर देतात ते पण देऊ शकता. महिन्यातून एकदाच तुम्ही प्लांटला फर्टिलाइज करा, जास्त फर्टिलायझरची गरज नाही. उन्हाळा संपल्यानंतर पावसाळ्यात तुम्ही पण काळजी घ्यायची गरज आहे, कारण प्लांटला जास्त पाऊस किंवा जास्त पाणी नको, त्यामुळे फंगस लागण्याचे चान्स जास्त असतात. फंगस लागले तर Plant होऊ शकत नाही. तर तुम्ही तुमच्याकडे कुठलेही फंगिसाईड असेल तर तुम्ही महिन्यातून स्प्रे करू शकता. मे जूनमध्ये सुद्धा भरपूर फ्लावरिंग होत असते, तर तुम्ही हे Plant सीड्सपासून सुद्धा ग्रो करू शकता किंवा कटिंगपासून सुद्धा ग्रो करू शकता. यामध्ये भरपूर असे वेगवेगळे कलर्स आहेत. तुम्हाला हे प्लॅ Plant जर कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये ग्रो करू शकता, चांगले ग्रो होईल. याच्यासाठी माती ड्रेनेज ड्रेन होईल अशी वापरा. चाळीस टक्के गार्डन माती, चाळीस टक्के वाळू, वीस टक्के कोकोपीट, नीमखली, शेणखत वीस टक्के एकत्र करून तुम्ही यामध्ये कटिंग लावू शकता. कटिंगही एकदम छान ग्रो होते. त्यानंतर याला पाणी कसे द्यायचे, तर तुम्ही उन्हाळा सीझनमध्ये मै दिवसातून एकदा पाणी द्या किंवा पावसाळ्यात तुम्ही त्या जेव्हा त्याची माती सुकेल तेव्हाच त्याला पाणी द्या.
त्यानंतर तुम्ही ह्या प्लांटला भरपूर असे फुले येतात. तर बाकी अशी वेगळी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही. एकदम छान आपल्या गार्डनमध्ये फुले देऊन आपल्या Plant गार्डनची शोभा वाढवते. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज बघा मिरची हार्वेस्टिंग करायचा विचार होता, तर बघूयात किती मिरच्या आल्या आहेत हार्वेस्टिंगसाठी. मिरच्या तर तशा भरपूर आल्या आहेत, भरपूर दिसत आहेत. हे बघा, तुम्ही इकडेही बघू शकता, भरपूर मिरच्या आल्या आहेत. तर माझ्याकडे मिरचीचे दोन तीन झाडं आहेत. तर ह्या मिरचीच्या मिरच्या बघा थोड्या वेगळ्या आहेत, हिरव्या काळपट, आणि ह्या मिरचीच्या मिरच्या जरा वेगळ्या आहेत. तर मिरचीचे झाडं भरपूर मोठे झाले आहेत. मी साधारणतः मिरचीच्या बिया या एप्रिलच्या स्टार्टला लावल्या होत्या आणि घरगुती मिरच्यांच्याच बियांपासून मी रोपे तयार केली आहेत. तर माझ्याकडे मिरचीचा व्हिडिओ आहे, तो मी टाकला आहे. तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. आणि मी वेगळं कशात तर नाही, साध्या आपल्या कॅरी बॅगमध्ये मी मिरच्या लावल्या होत्या. तर बघू शकता इतकं मोठं झाड झालं आहे आणि खूप सुंदरही वाटत आहेत. तर बघूयात आज आपल्याकडे किती मिरच्या हार्वेस्टिंगला आलेल्या आहेत आणि आज आपल्याला आपल्या घरासाठी किती मिरच्या मिळणार आहेत. तर मिरचीच्या प्लांटसाठी मी जी माती तयार केली होती ती साधारणतः चाळीस टक्के आपली माती होती गार्डन सॉईल, चाळीस टक्के खत आणि वाळू होती. निमखली घेतली होती मी दोन मुठी, त्याच्यानंतर कोकोपीट घेतलं होतं. हे सर्व एकत्र करून मी माती तयार केली होती आणि हे रोपं लावले होते. फक्त उन्हाळ्यात मी जेव्हा रोपं लावले तेव्हा खूप काळजी घेतली होती, कारण प्रचंड ऊन होतं. लावल्यानंतर मी पंधरा एक दिवस साधारणतः त्याला सावलीत ठेवले होते आणि त्यानंतर मी त्यांना थोडासा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवले होते आणि छानही झालेत मिरचीचे रोपं. तर चला बघूयात आज आपल्याला एक मिरची मिळाली आहे आणि इकडे पण एक आहेत. भरपूर मिरच्या आल्या आहेत पण अजून तोडण्यासारख्या झालेल्या नाहीत. काही छोट्या आहेत, काही मोठ्या झाल्या आहेत. आणि आता फुलांचाही जो बहर आहे ना तो थोडा कमी झाला आहे, कारण वातावरणामध्ये पाऊस, त्याच्यानंतर ऊन, तर आता भरपूर मिरच्या यायला सुरुवात होईल. आणखी हे पण एक झाड आहे बघा, ह्या झाडाच्या मिरच्या तर आणखी थोड्या वेगळ्याच आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावले होते मी सगळे.
त्याच्यामुळे सगळ्या वेगवेगळ्या मिरच्या आल्या. तुम्ही मिरच्या बघू शकता. तुम्हाला जर तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावायच्या असतील तर तुम्ही नक्की मिरच्या लावा, छान होतात. त्यानंतर तुम्ही कोथिंबीर लावू शकता, वांगे लावू शकता, शिमलाही लावू शकता. भरपूर असे वेगवेगळे प्रकार आपण आपल्या गार्डनमध्ये भाज्यांचेही लावू शकतो. कोथिंबीर, मेथी. हे बघा, ही मिरची तर लाल व्हायला लागली आहे. तर कसा वाटला माझ्या तुम्हाला मिरच्या नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओ इथं संपवते मी. बाय. प्लांटची काळजी कशी घ्यायची, फर्टिलायझर कोणते वापरायचे की ज्यामुळे भरपूर फुले येतील, कोणत्या ठिकाणी ठेवायचे, कधी पाणी द्यायचे, कोणती माती वापरायची, हे सर्व आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण आज अबोली प्लांटविषयी बोलणार आहोत. या प्लांटला भरपूर वेगवेगळी नावे आहेत. अबोलीची फुले खूप नाजूक असतात. जसे आपण मोगऱ्या फुलाचा गजरा करतो तसेच याही फुलांचा गजरा करू शकतो. खूप छान वाटतो. अबोलीच्या प्लांटचे फुले एक आठवडाभर झाडावर राहतात, सुकत नाहीत. अबोलीच्या फुलांमध्ये भरपूर वेगवेगळे कलर आहेत. जे Plant इझी टू ग्रो आहेत. तसेच एकदा आपण आपल्या गार्डनमध्ये लावले तर आपल्या गार्डनमध्ये ते कायमस्वरूपी राहते, कारण की त्याला भरपूर बिया येतात. खाली पडल्या की ते नवीन Plant तयार करतात. तर आपण माती कशी घ्यायची, ड्रेन होणारी माती घ्या. चाळीस टक्के गार्डन माती, तीस टक्के वाळू, तीस टक्के शेणखत घेऊ शकता, दोन चमचे नीमखली, हे सर्व एकत्र करून यामध्ये आपण रोप लावू शकता. याला कटिंग पासून पण तुम्ही ग्रो करू शकता. फेब्रुवारी महिन्यात किंवा मार्च महिन्यामध्ये Plant लावू शकता. या प्लांटसाठी हे वातावरण एकदम छान असते. पाणी कधी द्यायचे तर माती सुकल्यानंतर पाणी द्या व उन्हाळ्यात तुम्ही रोजच पाणी द्या, कारण माती कमी जर ड्राय झाली तर त्याचे पानही सुकतात व आपले Plant पण खराब होऊ शकते. पण जास्त सूर्यप्रकाश किंवा जास्त उन्हाळा असेल तर तुम्ही त्याला दिवसातून दोनदाही पाणी दिले तरीही चालेल. हे झाड मोकळ्या जागेत पण लावू शकता. मोकळ्या जागेत जर लावले तर छान ग्रो करते. जर तुमच्याकडे जागा नसेल तर मोठ्या कुंडीमध्ये तुम्ही लावू शकता. झाड लावता मोठे झाल्यानंतर त्याची चांगली ग्रोथ होण्यासाठी मोठी कुंडी चांगली असते. जर आपण मोठ्या जागेत जागेत ठेवू शकता तर अकरा ते बारा वाजेपर्यंत ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. दुपारचा जास्तीचा सूर्यप्रकाश प्लांटला नको. कोणते फर्टिलायझर द्यायचे तर महिन्यातून एकदा तुम्ही मुठभर वर्मी कंपोस्ट, दोन चमचे निमखली, दोन चमचे बोनविल, एक चमचा पोटाश देऊ शकता. पंधरा दिवसातून केळीच्या सालीचे फर्टिलायझर, पण तुम्ही देऊ शकता किंवा कांद्याच्या सालीचे जे पाणी आहे किंवा फर्टिलायझर आहे ते पण तुम्ही देऊ शकता. डाळ तांदळाचे धुतलेले पाणी तुम्ही पंधरा दिवसातून कोणतेही एक वापरू शकता. तर याला कुठला स्प्रे करू शकता? एप्सम सॉल्ट पाण्यामध्ये टाकून तुम्ही त्याचा स्प्रे पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा करा. तर अबोलीच्या ज्या बिया आहेत त्या एक सुंदर चमत्कार म्हणता येईल की त्याच्या ज्या बिया आहेत त्या जर तुम्ही पाण्यात टाकल्या तर त्या तडतड करतात किंवा उड्या मारतात पाण्यामध्ये. तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझे पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा व तुमच्याकडे अबोलीचे जर झाड असेल तर नक्की कमेंट करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Dove Beauty Bar with Nutrient Serum. Infused with one quarter moisturizing cream, it goes.
आज आपण डबल चांदणी या Plant विषयी बोलणार आहोत. तर या Plantला भरपूर असे वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.